तेच ते घरचं नेहमी नेहमी खाऊन खाऊन कंटाळा आला. त्यातल्या त्यात आज मी बाहेरून आली तर मला पाणीपुरीचा ठेला दिसला. तर आपली बाहेरची पाणी ठेल्यावरची पाणीपुरी कशी कशा हाताने बनवतात, तेच ते हात, हायजीन मेंटेन केलेलं नसतं. तर मग आज म्हटलं चला आपण घरच्या घरीच पाणीपुरी बनवूया अगदी आपल्या पद्धतीने, पण काय जबरदस्त झाली आहे ती पाणीपुरी. तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवात करण्याआधी तुम्ही जर ही रेसिपी फेसबुकवर बघत असाल तर माझ्या पेजला फॉलो करा आणि यूट्यूबवर बघत असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर लाईक, शेअर आणि कमेंट तर नक्कीच करा. हॅलो फ्रेंड्स, मी लतिका, लतिका's किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. इथे मी एक जुडी पुदिना आणि एक जुडी कोथिंबीरची घेतलेली आहे. ती व्यवस्थित तोडून घेतली, त्यात दोन तीन मिरच्या घातल्या, लसूण घातले आणि मीठ टाकून बघा अशी छान बारीक पेस्ट वाटून घेतली. त्याचबरोबर आठ दहा बॉ आलूला पण बॉईल केलेला आहे, ते पण चिरून घेतले. इकडे आता पाणीपुरीचं पाणी बनवून घ्यायचं आहे. तर मिक्सरमध्ये मी जे चटणी वाटून घेतली त्याचं पण पाणी मी इथे एका छोट्या भांड्यात काढून घेतलं आहे. त्याचबरोबर चिंचेची कोळ पण भिजत घातली होती. तर आता इथे मोठ्या भांड्यात पाणीपुरीचं पाणी बनवणं सुरू आहे. मी साधारणतः एक लिटर पाणी घेतलं, त्यात आपली जी पुदिना कोथिंबीरची चटणी वाटली ती तीन चमचे चटणी घातली आहे. त्याचबरोबर एक लिंबू, पुनी पाणीपुरी मसाला, मीठ, साधं मीठ, काळं मीठ आणि पाणी आपलं रेडी. थोडं चव बघून घ्यायचं, म्हणजे कमी जास्त प्रमाण जर असेल तर तुम्ही तुमच्या हिशोबाने कमी जास्त करू शकता. त्याचबरोबर जे पोट आलू बॉईल केले होते त्याला मी मॅश केले आणि वटाणे फ्रोझन मटर घेतले होते त्यालाही मी बॉईल केले, ते पण घातले. तुम्ही फ्रोझन मटरच्या ऐवजी सुकलेले मटार जे असतात त्याला भिजत घालून बॉईल करू शकता. तर मी ते फ्रोझन मटर घेतले आहे, चवीनुसार मीठ घातलं आहे, थोडीशी हळद घातली आहे, अर्धा चमचा पाणी घालून मिक्स करून घेते आहे छान व्यवस्थित. याला आता गॅसवर ठेवून आपल्याला शिजवायचं आहे. त्याचबरोबर इकडे कांदे आणि टमाटे कापून घेतले आणि आपण जी हिरवी चटणी वाटून घेतली होती ती पण घेतलेली आहे. इकडे चिंचेची कोळ भिजत टाकली होती, ते खजूर आणि चिंचेची चटणी बनवली आहे. त्याची रेसिपी माझ्या चॅनलवर ऑलरेडी अपडेट केलेली आहे, मी त्याची लिंक पण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन देईल. आता इकडे पाणी पण झालेलं आहे, सगळं रेडी झालेलं आहे. पाणीपुरीच्या पुरी विकत आणल्या होत्या तर त्याला फोडून घेतलं आहे, त्यात मी रगडा घालते आहे, गोड चटणी घालते आहे खजूर चिंचेची बघा. त्याचबरोबर यात कांदा आणि टोमॅटो पण घालून घेणार व्यवस्थित आणि बारीक शेव जे नॉयलन शेव येतात ते पण घालून घेणार. काय मस्त चव झालेली आहे. तर मग करून बघा, खाऊन बघा, मित्रांना शेअर करून बघा. तर भेटूया पुढच्या रेसिपीत, तोपर्यंत बाय.